श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपंधरवडा सुरू होत असतो. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच हा पितृपक्ष. आपल्या पूर्वजांचे स्मरण या काळामध्ये केले जाते, कारण पितृपक्षाचा काळ हा सर्वोत्तम काळ आपल्या पितरांच्या सेवेसाठी मानला जातो. पितृपक्षात आपापल्या पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. अशा या पितृपक्षामध्ये कुत्र्याला सुद्धा एक वस्तू आपल्याला खायला घालायची आहे. कोणती वस्तू आपल्याला कुत्र्याला खायला घालायची आहे, कधी खायला घालायची आहे, पितरांची तिथी माहीत नसेल तर काय करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. वैवाहिक सुखासाठी प्रत्येक व्यक्तीने पितरांची सेवा ही करायलाच हवी. आपले पूर्वज आपल्यावरती जर प्रसन्न असतील तर आपल्याला ते सुखसमृद्धीचा आणि वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देतात. पितृपक्षात पूर्वजांच्या शांतीसाठी दानधर्म केले जातात. असे म्हणतात की जे वंशज आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करीत नाहीत त्या पूर्वजांच्या आत्म्याला कधीही शांती मिळत नाही. श्रद्धेने केले जाते म्हणून याला श्राद्ध म्हटले जाते. मनोभावे आपल्या पितरांचे श्राद्ध व तर्पण जर केले तर आपले पितर हे आपल्याला आशीर्वाद देतात आणि ते तृप्त होत असतात. जेव्हा आपले पितर हे संतुष्ट होतात तर त्यावेळेला ते आपल्याला नक्कीच आशीर्वाद देत असतात. परंतु जर हे पितर नाराज असतील, ते जर तृप्त नसतील तर मात्र आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो. पितृपक्षावेळी पितरांचा आत्मा हा मृत्यूलोकात फिरतो. पितृपक्षाचे जे पंधरा दिवस आहेत तर असे म्हटले जाते की या पंधरा दिवसामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच या पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणाला सुद्धा भोजन देण्याचा नियम आहे. संपूर्ण सात्विक आणि धार्मिक विचार असलेल्या ब्राह्मणास भोजन हे आपण दिले पाहिजे. तसेच या पितृपंधरवड्यात पशुपक्ष्यांना अन्नपाणी दिल्याने सुद्धा विशेष लाभ होतो आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला सुद्धा एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. जरी आपल्याला पितरांची तिथी माहीत नसेल तरीसुद्धा पितृपक्ष संपेपर्यंत कोणत्याही दिवशी आपण कुत्र्याला ही वस्तू खायला देऊ शकतो आणि जर आपल्याला पितरांची तिथी माहीत असेल तर त्या दिवशी आपण ही वस्तू खायला देऊ शकतो किंवा पितरांची तिथी झाल्यानंतर जरी ही वस्तू आपण कुत्र्याला खायला दिली तरीसुद्धा आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. जर आपल्याला पितृदोष निर्माण झालेला असेल तर घरामध्ये सतत कलह, वादविवाद या गोष्टी घडत असतात. त्याचप्रमाणे घरातील वातावरण चांगले नसते, सतत कोणत्या तरी गोष्टीचे दडपण असणे, भय असणे किंवा आपण खूप कष्ट करत आहोत परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही. सतत आपल्या आयुष्यामध्ये दुःख जे आहे तर ते ठाण मांडून बसलेले आहे. संकटामागून संकटे येत असतील.
काही केले आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये मुलांच्या विवाहासाठी अडचणी येत असतील, वंशवृद्धीसाठी अडचणी येत असतील तरीसुद्धा आपल्याला पितृदोष हा असू शकतो. म्हणूनच आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी कुत्र्याला एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. कोणत्याही दिवशी आपण हा साधा सोपा उपाय करू शकतो. यामुळे आपले नाराज असलेले पितर हे प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील, ज्यामुळे आपल्या जीवनातील समस्या ह्या नष्ट होतील. आपल्याला जरी पितरांची तिथी माहीत नसेल तरी आपण हा उपाय करू शकतो आणि तिथी माहीत असेल तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. पितृपक्षातील सर्व तिथींना विशेष महत्त्व आहे. जसं की आपल्या घरातील आपले जे पूर्वज आहेत ज्यांचे निधन झालेले आहे तर त्या व्यक्तीचा मृत्यू ज्या तिथीला होतो तर त्या तिथीला आपण पितृपक्षामध्ये त्या व्यक्तीचे श्राद्ध करत असतो. जसं की द्वितीया तिथीला ज्या लोकांचा मृत्यू झाला आहे तर त्यांचे श्राद्ध हे द्वितीया तिथीला केले जाते. तर अशा प्रकारे हे श्राद्ध केले जाते आणि यालाच आपण म्हाळ तर असे सुद्धा म्हणत असतो. परंतु जर आपल्याला काही कारणाने आपल्याला तिथी माहीत नसेल तरीसुद्धा आपण कोणत्याही दिवशी कुत्र्याला ही वस्तू खायला दिली तरी चालेल. त्याचप्रमाणे आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा केली, या दिवशी आपण पितरांना नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालतो. पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान आटोपायचं आहे. चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाही, स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. यानंतर आपले स्वयंपाकघर आपल्याला स्वच्छ करायचे आहे. यानंतर आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो त्यामध्ये जर आपण चपाती बनवणार असू तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण स्वयंपाक करतो त्यानंतर शेवटी पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी आपल्याला गव्हाच्या पिठाचा म्हणजेच कणकेचा एक मध्यम आकाराचा गोळा जो आहे तर तो घ्यायचा आहे. लक्षात घ्या, यामध्ये मीठ जे आहे तर ते अजिबात आपल्याला घालायचं नाही. पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आपल्याला मध्यम आकाराचा गोळा होईल तर एवढी कणिक जी आहे तर ती मळून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही. ज्याप्रमाणे पहिली पोळी ही गाईसाठी असते त्याचप्रमाणे शेवटची पोळी ही कुत्र्यासाठी असते. म्हणून पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आपल्याला कुत्र्यासाठी एक चपाती म्हणजे एक पोळी जी आहे तर ती बनवायची आहे. आता ही पोळी बनवताना आपल्याला गोड पोळी करायची आहे. म्हणजे काय, ज्याप्रमाणे पुरणपोळीला आपण पुरण भरतो त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर या कणकेच्या गोळ्यामध्ये थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ घालायचा आहे आणि आपल्याला गोड पोळी तयार करायची आहे. आता जर आपण पितरांच्या तिथीलाच हा उपाय करणार असू तर जेव्हा आपण पुरणपोळीचा नैवेद्य पितरांसाठी बनवतो तर शेवटची जी पुरणपोळी आहे तर ती आपल्याला कुत्र्याच्या नावाने बनवायची आहे आणि या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. जर आपल्याला पितरांची तिथी माहीत नसेल तर आपण जो रेग्युलरचा स्वयंपाक करतो तो स्वयंपाक झाल्यानंतर कुत्र्यासाठी पोळी बनवायची आहे. आणि कुत्र्याला ही खायला कधी द्यायची आहे तर दुपारच्या वेळेला, कारण पितरांना नैवेद्य हा दुपारच्या वेळेला दिला जातो. ज्याप्रमाणे सकाळची संध्याकाळची वेळ ही देवांसाठी असते त्याप्रमाणे दुपारची वेळ ही पितरांसाठी असते. म्हणून आपल्याला दुपारी बारा ते एक तर या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे.
आता जेव्हा आपण कुत्र्याला ही पोळी खायला देणार आहोत त्या अगोदर आपल्याला एका ताटामध्ये ही पोळी ठेवायची आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. गणपती बाप्पा, श्री विष्णू, माता लक्ष्मी यांना नमस्कार करायचा आहे. सर्व देवदेवतांना नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे यमदेवांना नमस्कार करायचा आहे, शनिदेवांना नमस्कार करायचा आहे. आपला शनिदोष नष्ट व्हावा म्हणून शनिदेवांना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील संकटे, दुःखे नष्ट व्हावीत म्हणून आपल्या इष्टदेवतांकडे, आपल्या कुलदेवताकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच पितृदेवांना सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि कळत न कळत पितरांच्या बाबतीत झालेल्या चुकांची आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे. काळा कुत्रा असेल तर आवर्जून काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. काळा कुत्रा नसेल तर कोणत्याही कुत्र्याला ही पोळी खाऊ घालायची आहे. आपल्या घरी कुत्रा असेल त्याला देऊ शकतो किंवा आजूबाजूला अगदी रस्त्यावर जो कुत्रा असतो तर त्याला सुद्धा आपण ही पोळी खायला देऊ शकतो. कारण पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर ते पशुपक्ष्यांच्या स्वरूपामध्ये असतात. मग यामध्ये कावळा असेल, त्याचप्रमाणे कुत्रा असेल, गाय असेल तर यांना विशेष महत्त्व आहे. तसेच पितृपक्षामध्ये आपण मुंग्यांना सुद्धा अन्न देत असतो. कुत्र्याला जलतत्वाचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की यमदेवांची दोन कुत्री आहेत, त्यामुळे पितृपक्षात कुत्र्यांना अन्न दिले जाते आणि कुत्र्याला अन्न देताना आपल्याला यमदेवांना नमस्कार सुद्धा करायचा आहे. आणि शिवपुराणाच्या आधारे कुत्र्यांना जेव्हा आपण ही पोळी खायला देणार आहोत तर त्यावेळेला म्हणायचं आहे की यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर हे मात्र आपल्याला आवर्जून म्हणायचं आहे. यानंतर कुत्र्याला नमस्कार करायचा आहे. काळभैरवांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. कुत्र्याला ही पोळी खायला दिल्यामुळे आपल्या जीवनातील संकटे, अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. कुत्रा हा भिकाऱ्याला राजा आणि राजाला भिकारी सुद्धा बनवू शकतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे कुत्र्याला भोजन दिल्याने पितृदोष तर नष्ट होतोच, पण त्यासोबतच आपला शत्रुदोष जो आहे तर तो सुद्धा कमी होतो.